लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आमुच्या मनामनात दंगते मराठी, आमुच्या रगारगात रंगते मराठी. आमुच्या उराउरात स्पंदते मराठी, आमुच्या नसानसात नाचते मराठी. आमुच्या पिलापिलात जन्मते मराठी, आमुच्या लहानग्यात रांगते मराठी. आमुच्या मुलामुलीत खेळते मराठी, आमुच्या घराघरात वाढते मराठी. आमुच्या कुलाकुलात नांदते मराठी, येथल्या फुलाफुलात हसते मराठी. येथल्या दिशा दिशात दाटते मराठी, येथल्या नगानगात गरजते मराठी. येथल्या दरीदरीत हिंडते मराठी, येथल्या वनावनात गुंजते मराठी. येथल्या तरुलतात साजते मराठी, येथल्या कळीकळीत लाजते मराठी. येथल्या नभामधून वर्षते मराठी, येथल्या पिकांमधून डोलते मराठी. येथल्या नद्यांमधून वाहते मराठी, येथल्या चराचरात राहते मराठी. पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, आपुल्या घरात हाल सोसते मराठी. हे असे कितीक खेळ पाहते मराठी, शेवटी मदांध तख्त फोडते मराठी. प्रसिद्ध मराठी कवी विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच आपले लाडके कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. कुसुमाग्रज यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोलाचं योगदान दिलं. मराठी कवितेला कुसुमाग्रजांनी एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. शिवाय महाराष्ट्राच्या मायबोलीला साहित्यात विशेष स्थान निर्माण करून देण्यात कुसुमाग्रज यांचं मोलाचं योगदान आहे. मराठी भाषा ही ज्ञानभाषा होण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम घेतले. कुसुमाग्रजांचं मूळ नाव विष्णू वामन शिरवाडकर. कुसुमाग्रज यांचा जन्म नाशिक येथे सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारा रोजी झाला. नाशिकच्या निफाड तालुक्यातील शिरवाडे हे त्यांचं जन्मगाव. विष्णू वामन शिरवाडकर यांच्या मोठ्या बहिणीचं नाव कुसुम होते. त्या नावावरूनच त्यांनी कवी म्हणून कुसुमाग्रज हे नाव वापरलं. कुसुमाग्रज यांनी आपल्या आत्मनिष्ठ प्रतिभेने आणि समाजनिष्ठ भावस्पर्शी लेखणीने जागतिक दर्जाचं लेखन केलं. आपल्या मातृभाषेचा गौरव म्हणून आणि कुसुमाग्रज यांना अभिवादन म्हणून सरकारने त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय एकवीस जानेवारी दोन हजार तेरा रोजी घेण्यात आला. तेव्हापासून सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. तर एक मे हा दिवस मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी भाषा गौरव दिन आणि मराठी राजभाषा दिन हे दोन्ही महत्त्वाचे आहेत.
मराठी भाषा गौरव दिन आणि मराठी राजभाषा दिन हे दोन्ही महत्त्वाचे आहेत. एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. राज्यकारभाराची अधिकृत भाषा म्हणून मराठी भाषेला मान्यता देण्यात आली. तेव्हापासून एक मे दिवस हा मराठी राजभाषा दिन किंवा मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो.